नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. कालपासनं प्रसिद्धी माध्यमांवर ahmedpur तालुक्यामध्ये बर्ड फ्लू आल्याच्या चर्चा सुरू आहेत. बातम्या सुद्धा प्रसिद्ध झाल्यात. बर्ड फ्लूमुळे साडेचार हजारच्या आसपास नुकसान झाल्याचं बातम्या प्रसिद्ध झाल्यात. या अनुषंगानं ज्या शेडमध्ये हा प्रकार घडलाय, ज्या शेडमध्ये पिल्ले मेलेत, अशा शेड मालकाशी आपण आता चर्चा करणार आहोत. नेमकी काय परिस्थिती होती आणि त्याचं काय कारण आहे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आपण. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today. आपल्या शेडमध्ये आता का काल बातम्या प्रसिद्ध झाल्यात, शेडमधून चार साडेचार हजार पिलं दगावल्याची बातमी प्रसिद्ध झाली. तर काय या अनुषंगानं तथ्य आणि सत्य काय आहे नेमकं?
हे दिनांक भगीरथी पोल्ट्री फार्म dhalegaon येथील शेडमध्ये पंधरा तारखेला पोल्ट्रीची पिलं आली. आल्यानंतर त्या पिलांची आम्ही व्यवस्था जेवढी करायची तेवढी केलेली होती, परंतु मध्ये लाईटचं जाणं येणं वगैरे याच्यामुळं थोडंसं डिस्टर्ब झालेलं आहे. आणि हे जी बातमी सध्याला बर्ड फ्लूची हे तर थोडीशी शंका वाटते आम्हाला. आणखी याचं पुण्याला त्यांनी शॅम्पल तपासणीसाठी पाठवलेलं आहे, परंतु त्याचा काय आणखी रिझल्ट आलेला नाही. रिझल्ट आल्यानंतर मग आम्ही त्याचा विचार करू. परंतु या ठिकाणी किमान आमचे चार हजार पाचशे पैकी दोन चार हजार दोनशे पिलं हे वारले मेली आहेत. यासाठी शासनाने आमचा सहानुभूत भूतपूर्वक विचार करावा, आमचं म्हणणं आहे.
नाही, आता या संदर्भानं तुमची जी पिलं दगावण्याच्या मागचं कारण काय होतं आणि त्याच्यानंतर या संदर्भातली तुमची जी माहिती आहे किंवा पिलं काय होतंय नेमकं जे होतंय या संदर्भातली माहिती तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना कळवली आहे का? आणि कळवली असेल तर त्यांच्याकडनं नेमकी काय माहिती समोर आली आहे?
सर, काय झालं मुळात प्रथम जे वैद्यकीय अधिकारी ahmedpur आहेत त्यांना ही माहिती कळवली की असं असं इथं मरतणूक होत आहे आणि असाधारण मरतणूक आहे म्हणून त्यांना सांगितलं. मग पोल्ट्री बिझनेस हा खूप मोठा आहे, या अनुषंगाने सगळीकडे प्रसार होतील म्हणून आणि ह्याचं व्हायरल स्प्रेड होईल म्हणून आम्ही काय केलं की जी मरतणूक होत आहे ती आम्ही त्याची विल्हेवाट योग्य विल्हेवाट लावलेली आहे. आता वैद्यकीय अधिकाऱ्याचं म्हणणं काय की आमच्या समोर केलेलं नाही, परंतु त्यांना तो सदरील व्हिडिओ आम्ही काढलेला आहे, मरतणूक जे दफन केलेली आहे तर ती त्याच्याबद्दल आम्ही माहिती त्यांना दिली, त्यांनी पाहिले पण आणि त्यांचे अधिकारी आम्ही करत असताना शेवटला आले होते, तर हे त्यांनी पाहिलेलं पण आहे. आणि ही जी काही मरतणूक आहे आता सगळीकडे टी व्हीमध्ये पण येत आहे आणि पेपरबाजी पण झालेला आहे. तर हे ॲक्च्युली खरं कारण काय आहे हे तपासणी झाल्यानंतरच आपला कळेल, परंतु सद्यस्थितीला जे फार्मरचं नुकसान झालेलं आहे याचा जिम्मेदार कोण? गेले करोनाच्या काळामध्ये सुद्धा असंच झालं की बॉयलरमुळं कोरोना पसरतोय म्हणून, परंतु ॲक्च्युली आमची त्यावेळेस पण पक्षी सहा रुपये किलोनं आम्हाला विकावं लागले आणि तयार झालं होतं सत्तर रुपयाला, तर त्या काळात पण नुकसान झालं. तर शासनाने या गोष्टीचं थोडं विचार करावा आणि आमचं जे काही नुकसान झाले त्याच्याबद्दल त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
नाही, आता बोलताना तुम्ही सांगितलं कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला सहा रुपयाला एक असं विकावं लागलंय, मग त्या काळामध्ये झालेलं नुकसान आणि आज घडीला झालेलं नुकसान, या नुकसानीच्या संदर्भानं त्यावेळेस भरपाई मिळाली होती किंवा नाही, आणि आता काय मिळाली तर कोण देणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे?
हां सर, त्यावेळेस पण शासनाने तुम्हाला नुकसान भरपाई देऊ असं बोललं, आम्ही तहसीलला पण त्याचं माहिती कळवली होती. त्याच्यानंतर पशुवैद्यकीय कार्यालय latur यांना सुद्धा माहिती कळवली होती, परंतु त्याच्यातून आम्हाला एक रुपया सुद्धा भेटला नाही. फक्त देऊ देऊ असं बोलणं करतात, परंतु ॲक्च्युअली त्या टायमाला काही मिळत नाही. आणि सद्यस्थितीला आता हा रोग पसरल म्हणून सांगितले, त्याच्यामुळे याची विले योग्य विल्हेवाट लावली. त्याच्यानंतर दोन दिवस झाले परेशानी चालू आहे. मग आता कारण कोणतं आहे तपासणी आणि ती कळल, परंतु सध्या सद्यस्थितीला जे काही नुकसान होत आहे तर याबद्दल थोडं विचार करावा.
नाही, आता तुम्ही म्हणताय तपासणीच्या नंतर त्याच्या मृत्यूचं कारण लक्षात येईल, आणि मग जर समजा ही जी पिलं तुम्ही आता त्यांना दफन केलंय, जमिनीखाली गाडून टाकलंय भीतीने की बा जर खरंच रोग
बरोबर. हम्म. हो.
हो नये वास इथे शेतकऱ्यांना त्रास होऊ नये,
असेल तर पसरू नये, बरोबर, तर मग हे जी प्रक्रिया आहे ही तुमचा अहवाल आल्यानंतर करता आली नसती का?
जर असं करता निश्चितच आली असती आणि जर योगायोगाने जर रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर याचा जो विपरीत परिणाम आहे तो संबंध लोकांना होईल, या अनुषंगाने ही आम्ही दफन केलेला आहे केलेला आहे.
प्रथम उपचार म्हणून केलेला आहे.
एकंदरीत बघू शकता हे व्यावसायिक आहेत, शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालनचा धंदा करावा असं शासन सांगताय, व्यावसायिक सांगतात, किंवा
गेली पंधरा वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे सुरू.
तर शेतीला जोडधंदा, शेतीमध्ये नुकसान होतंय, शेतीतून उत्पन्न कमी मिळतंय म्हणून जोडधंदा करावा या उद्देशाने केलेली ही हा जोडधंदा पोल्ट्री फार्म. पण हे पोल्ट्री फार्म करत असताना जर अशा पद्धतीचं नुकसान होणार असेल आणि हे नुकसान होत असताना तपासणी अहवालाच्या अगोदर अधिकारी सांगत असेल तुम्ही त्या पिलांना दफन करा, तर मग तो अधिकारी झालेल्या नुकसानाची जबाबदारी घेणार आहे का? आणि हे झालेलं शेतकऱ्याचं किंवा या व्यापाऱ्याचं किंवा या व्यावसायिकाचं जे नुकसान आहे हे भरपाई मिळणार आहे का? आणि जर मिळणार नसेल तर यांची खचलेली कंबर वर यायला आणि यांना आर्थिक स्थैर्य मिळायला काय कालावधी लागेल किंवा कुठून त्यांना आर्थिक सहाय्य होईल, या सगळ्या बाबींना विचार होणं गरजेचं आहे. आणि प्रशासनानं अशा व्यावसायिकांच्या पाठीशी ठामपणानं खंबीरपणानं उभं राहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि उभं राहणार आहेत की नाही या संदर्भानं सुद्धा चर्चा होणं अपेक्षित आहे. तर पाहत रहा news Maharashtra today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर, ahmedpur, latur.